ऐकावे, ध्यानात ठेवावे. श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापरयुगाची अधिष्ठात्री व सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. आट आटपाट नगरी होती. नगराचा एक राजा होता. त्याचे नाव होते भद्रश्रव. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. देव ब्राह्मणांना, साधुसंतांना सुखवीत होता. आनंदी देत आनंद देत होता. राजाच्या राणीचे नाव होते सुरचंद्रिका. नाव चांगले, पण स्वभावाचा अहंकार. मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती. तिच्या नवऱ्याशी भांडणं होई व भांडण भांडणांना वैतागून रागाने घराबाहेर पडली. चालत चालत आणि अनवाणी राग रागातून व रानातून तिथे ती भटकू लागली व तिथे तिला दिसल्या सुवासिनी. त्या करीत होत्या लक्ष्मीचे व्रत. ते तिने पाहिले. त्यांच्याबरोबर तिनेही व्रत केले. दुःख विसरली, दारिद्र्य गेले, परिस्थिती सुधारली. देवीची भक्ती फळाला आली. कालांतराने ती मरण पावली. पुढे तिचा पुरंज पुनर्जन्म झाला. स्त्रियांचाच जन्म पुन्हा मिळाला, पण भाग्य उजळले. भद्रश्रव राजाशी तिचा विवाह झाला. ऐश्वर्या ऐश्वर्यात लोळू लागली. गर्वाने ती फुगली. गरिबांना विसरली. तोराताटाने फुगली. दास दासीवर रागवली. व एकदा काय झाले, देवीच्याही मनात आले, राणीला आपण भेटायला जावे. मागच्या जन्मीची आठवण करून द्यावी. ओळखत ओळखते की नाही हे तरी बघावे. नाही राजवा राणी राजवाड्यात सुखाने राहत होती. राज्यही राजाही कौतुक करी. तिचे लाड पुरवी. त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली. कन्याचे नाव ठेवले श्यामबाळा. एक दिवशी काय झाले, देवीने म्हातारीचे रूप घेतले व फाटके वस्त्र नेसले. माती मलवट भासला. हाती काठी घेतली. काठी टेकवीत टेकवीत राणी राणीला भेटायला आली. तिने आरोळी दिली, अरे आहे का कोण घरात? कोणी घास देईल का? दाशी बाहेर आली. म्हातारी दारात दिसली व तिने विचारले, कोण ग तू? आली कुठून? काय काम का आहे? तुझे नाव काय? गाव कोणते? तुला हवंय काय? मधून मधून खोकत हळू आवाजात म्हातारी म्हातारी सांगू लागली, माझे नाव कमला. द्वारकेहून आली आहे ग. राणीला भेटायचे. कुठे आहे ग राणी? दाशी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत. संख्या स मैत्रिणींशी गप्पा मार मारतायत. त्यांना सांगितले तर माझ्यावर रागवतील. तुला का तुला काय हवंय ते मला सांग.
आणि तुला त्या का भेटतील? तर काय तुझा अवतार हा? तुला पाहून माझ्यावर ओरडतील, ऊनधून बोलतील. त्याचा त्यांचा स त्यांच्या मैत्रिणींना तुला हस त्यांच्या मैत्रिणी तुला हसतील. तू जरा ओरड आर आडोशाला बस. मैत्रिणी गेल्या म्हणजे तू म्हणजे तू तुला मी सांगते. म्हातारी रागावली. मनोमनी संतापली व तुझी राणी पैशाला भाळली, माणुसकी विसरली, दारिद्र्याला मेली. आज झालीय राणी, पण ती देव देवीला विसरली. माझ्यामुळेच हे सुख चालून आले. मीच तिला व्रत सांगितले देवीचे, तिने ते केले. आता राणी पदावर बसलीय. देवीला आठवणही काढत नाही. गर्व झालाय संपत्तीचा, पैशाची धुंदी आलीय. गोरगरिबांची पर्वा नाही. थोर मोठ्यांची मुले त्या झालीय मैत्रिणी. म्हातारी गरीब आणि भिकारीण, तिला कोण विचारते? पण ह्याचे फळ तिला भोगावेच लागतील. तेव्हाच तिचे डोळे उघडतील. जाते मी. दासी घाबरली. तिने म्हातारी म्हातारीला पाणी दिले. हात जोडून म्हणाली, ते व्रत मला सांगा. ते मी ते नेमाने करेन. उठणार नाही, मातणार नाही. घेतलेला वसा टाकणार नाही. दिलेला शब्द मोडणार नाही. त्या दासीला व्रताची वसा सांगितला व म्हातारी उठली व काठी टेकवत निघाली. तोच मा माडीवरून राणीच्या क राणीची कन्या श्यामबाळा धावत आली. ती कळवळून म्हणाली, आजी रागवू नका. चुकली माझी आई. तिच्या वतीने मी क्षमा मागते. कृपा करा. दिलेला शाप मागे घ्या. पाया पडते तुमच्या. म्हातारीला मुलीची दया आली. म्हातारीने क्षणभर मुलीकडे पाहिले आणि तिला लक्ष्मीमातेच्या व्रताची वसा सांगितला. मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून खाली आली. दाराशी दाराशी येते तर म्हातारी दिसली. राणी ओरडली, ए थेरडे, कशाला गं आलीयस? जा इथून. उठ म्हणतेस उठ म्हणतीये ना, जातेस की नाही? दुसरे घर नाही दिसले तुला? म्हातारीने स संतापाने गरगर डोळे फिरवले व कपाळावर आठ्या पसरल्या व ती तडक घ घराबाहेर पडली. दासीने लक्ष्मीव्रत केले. तिची स्थिती सुधारली. दासीपण गेले. संसार सुखाचा झाला. पुढे मार्गशीर्ष महिना आला. पहिल्याच गुरुवारी पहिल्याच गुरु गुरुवारी श्यामबाळाने लक्ष्मीव्रतास सुरुवात केली. सगळे नेम नेमधर्म पाळले. चार गुरुवार तिने लक्ष्मीव्रत केले. शेवटच्या गुरुवारी यथासांग सांग उद्यापनही केले. सिद्धेश्वर राजाचे पुत्र मालधर माला मालध माळधराशी तिचा तिचा विवाह झाला. श्यामबाळाचा विवाह झाला व राजवैभवातील श्यामबाळाला राज्यवैभव मिळाले. हा होता लक्ष्मी व्रताचा प्रभाव. सुख सुख सुखा समाधानाने संसार चालू चालू झाला. भद्र भद्रश्रव व राणी सूर्यचंद्रिका यांचे भाग्य फिरले. शत्रूंनी राज्यावर चा चाल केली व भद्रश्रवाचे राज्य लुबाडले. सूर्यचंद्रिकाचे राणीपद गेले. भद्रश्रवाला वाईट वाटले. पूर्वीचे दिवस आठवले. रा रानावनात फिरू फिरून राजाराणी कष्टाने दिवस काढत होते. भद्रश्रवाला भद्रश्रवाला कन्याला भेटावेसे वाटले. तो एकटाच निघाला. चालून चालून दमला. नदीकाठीवर विश्रांतीसाठी थांबला. नदीकडे येताना राणीच्या दासींनी भद्रश्रव भद्रश्रवाला पाहिले. घाईघाईने त्या राजवाड्यात गेल्या व राजाला सांगितले. मालधनाने माणसे पाठवले. आ आणायला रथ पाठवला व सासऱ्यांना घरी आणले. सन्मा मानसन्मान व नवे वस्त्र व कंठीहार दिला. साम श्यामबाळा वडिलांची काळजी घेत होती. काही दिवसांनी राज राजाला वाटले आता परत जावे. जावया जावयाला तसे त्यांनी सांगितले. मुलीचा निरोप घेतला. जावयाने मोहरे भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवले. राजा घरी परतला. चंद्रिके चंद्रिकेला भेटला. हंडा पाहून ती आनंदली व घाईने तिने झाकण काढले. आत बघते तर काय, तिला कोळशाच दिसले कोळसेच दिसले. सूर्यचंद्रिकाने कपाळावर हात मार मारला व नशिबाला दोष दिला व नवऱ्याला सांगितले. ते ऐकून तोही चकित झाला. दुःखी दुःख पाठलाच सोडे सोडेना. दारिद्र्य सु दारिद्र्य सरत नव्हते. चिंतेचे सावट पसरत होते. काळजीचा वन वणवा फडकतच होता. सूर्यचंद्रिकाचे एक एक दिवस दुःखाचे जात होते. एके दिवशी तिला मुलीला भेटावे भेटावेसे वाटले. डोळे भरून पाहावे वाटले. नशिबाचे भोग भोगावयाचेच आहेत. सूर्यचंद्रिका घरून निघाली. मुलीच्या सासरी पोचली. तो दिवस गुरुवार होता. नदी नदी नदीतीरावर जरा वेळ बसली. बसली व दमली होती. त्याचवेळी एक दासी नदीवर आली व तिने राणीच्या आईला ओळखले व आईने ती महालात गेली व ती महालात गेली व राणीला निरोप दिले व तुमची आई आली आहे. नदीकिनारी बसली, खूप दमलेली दिसली दिसली. तिला आणायला कोणीतरी पाठवा. श्यामबाळा श्यामबाळाने रथसोबत न रथासोबत नदीकडे पा रथ सोबत नदीकडे पाठवले. आईला घेऊन यायला सांगितले. आई रथात बसून महालात आली.
व आईला बघताच श्यामबाळाने आनंदाने मिठी मारली. मुलीचे वैभव पाहून तिचे मन तृप्त झाले. तोंडून शब्द फुटेना. आईने स्नान केले. मुलीने तिला पैठणी दिली. सोन सोन्यामोतीचे दागिने दिले. आईचे रूप अधिकच खुलले. दुपारची वेळ झाली. श्यामबाळाने भक्तिभावाने लक्ष्मीची पूजा केली. आरती झाली. धूप दीप दीप धूपदीपाचा वास दरवळला. श्यामबाळाला कड कडकडी कडकडीत उपवास होता व भोजनाची तयारी झाली. तिने आईला जेवायला बसवले. सूर्यचंद्रिका पाटावर येऊन बसली व पण ती एक एकदम शांत होती. तिला मागचा जन्म आठवला. श्यामबाळाच्या कृपेने ह्या जन्मी ती राणी झाली होती. सॉरी लक्ष्मी मातेच्या कृपेने ह्या जन्मी ती राणी झाली होती. ती म्हणाली, श्यामा, मी मी देखील तुझ्यासोबत उपवासच करेल. श्याम श्यामा म्हणाली, ठीक आहे. मार्गशीर्ष महि महिना होता. मुली मुलीने चारही गुरुवार व्रत केले व ते आईनेही पाहिले. तेही तिनेही उपवास करू लागली. देवीला भक्तिभावाने प्रार्थना करत होती. महिना संपला. घरी जायचे विचार ठरला. पोच पोचवले पोचल्यावर श्यामबाळा पोचवायला श्यामबाळा सोबत गेले. चार दिवसांनी श्यामबाळा निघाली. माळधर राजाने पाठवलेल्या पैशा पैशाचा हंडा घेतला. त्यात मीठ भरले व तो तो नोकरा नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली. गप्पा मारत गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचेही भान तिला नव्हते. मालधराने विचारले, माहेरून काय आणले? श्यामबाळाने सोबत आणलेल्या हंडाकडे बोट दाखवले. मालधराने उत्साहाने झाकण काढले. त्यात त्याला काय दिसले? मिठाचे खडे. अगं वेडे, मिठाचे खडे कशाला आणलेस? हिते हिते मिळत नाही मीठ? मीठ मिळते ना, पण हे मा मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातले आहे. वडिलांचे राज्य सौराष्ट्रात होते. त्या शेजारच्या समुद्राचे आहे हे मीठ. समुद्रावरील दूरवर माझ्या वडिलांचे राज्य होते. पण आज श्यामबाळाच्या सांगण्याचे सांगण्यातील खोच राजाने हेरले. तो विचारातच गुंगला व श्यामबाळा म्हणाली, हे मीठ जीवनाचे अमृत आहे. अन्नाला चव देते ते मिठाचेच. मीठ नसलेला पदार्थ अळणी. ज्याचे मीठ खा ज्याचे मीठ खावे त्याच्याशी इ इमानी असावे व त्याचे रक्षण करावे. कामात कसुरी झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे. मालधरा मालधरा राजा निश्चयाने उठला व त्याने आपले सेवक राज्याकडे सा सासऱ्याकडे पाठवले व त्यांना बोलवून घेतले. भद्रश्रवाने काय झाले कळाले नाही. ताबडतोब तो जावयाकडे आला. दोघां दोघांची गुप्त बैठक झाली. विचार पक्का ठरला. भद्रश्रवाने अनुमती दिली व मालधराने मुख्य सेनापतीला तात्काळ भेटण्यास बोलवले. सेनापती आले व त्यांनी मालधराला वंदन केले. आज्ञा करावी महाराज, ते मी म्हणेल.
ते मी म्हणेल. भद्रश्रवाने राज्य जिंकले जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा. प्रत्येक सैनिकाच्या हातावर हंड्यातले मिठाचे एक एक खडा ठेव खडा ठेवा व शपथ घेऊ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा. राजाची आज्ञा झाली राज्याची राजाची आज्ञा झाली तशी सेनापती व्यवस्था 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 केली. दुसऱ्या दिवशी सोबत सेना घेऊन बेसावध शत्रूवर चाला केला. शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले. मालधराचे सैन्य बेभान लढत होते. शत्रू सैनिक जमिनीवर कोसळले होते. सूर्य पश्चिमेकडे जात होता. अंधार हळूहळू पसरला पसरत होता. शेवटी मालधराच्या सैन्याने शत्रूवर भडासा मारला व अपूर्व विजय अपूर्व विजय मिळवला व भद्रश्रवाचे राज्य पुन्हा मिळवले. मालधराला व शांबाळाला ही आनंदाची बातमी सेनापतींनी ताबडतोब कळवली. सैन्यानी शत्रुराज्यातील ख खजिना लुटला व अफाट संपत्ती मिळाली. ती पोटात पोटात पोत्यात सॉरी पोत्यात भरून मालधराकडे आणले व त्यात सोन्या सोन्याच्या मोहऱ्या बरी बरीच नाणे होती आणि शा शास्त्राच्या साठाही शस्त्रांचा सा साठाही होता. मालधराने भद्रश्रवास सुरचंद्रिका राणीस घे घेऊन जायचे सांगितले व ती आल्यावर घरात आनंदाचा उधाण आला होता. तो हा होता गुरुवार. शांबाळाने लक्ष्मीव्रताची पूजा केली. आरती झाली. धूपदीपाचा सुगंध दरवळला. तिने व तिच्या आईने उपवास केले. रात रात्री दिव रात्री देवीची आरती झाली. देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पंचपक्वान्नाचे जेवण केले. मार्गशीर्ष महिन्यातील हा शेवटचा गुरुवार, लक्ष्मीव्रताचे शेवटचे दिवस, मंगल मंगल मुहूर्ताचा मुहूर्ताचा दिवस व मालधराने भद्रश्रवाचे राज्य त्याच्या सवाध स्वाधीन केले. त्याने ह्या व्रताचे सांगता झाली व राजा राणी स्वराष्ट्रात आले. सुरचंद्रिका पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला व तो आजन्म पाळला. घराची स्थिती सुधारली. राजाचे साठ पुत्र दूर देशीहून अचानक घरी आले. त्यांना पाहून आईवडिलांना आनंद झाला. ह्या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले. दुःखाचे वादळ सरले. अशी अशी साठा उतारीची कहाणी कहाणी पाच उतारी सुफळ उतारी सुफळ संपूर्ण. सर्वांनी देवीला वंदन करावे. त्यांचे घर स सदैव आनंदात राहावे अशी लक्ष्मीव्रत लक्ष्मी देवीला प्रार्थना करावी. श्री माता लक्ष्मी जय जय माता लक्ष्मी. आरती श्री महालक्ष्मी देवीची.
ओवाळू आरती. जय जय लक्ष्मी माता, प्रसन्न वदनी प्रसन्न होशी तारिशी तू भक्ता. पूर्व पूर्वजन्माची व्रतपुण्याई वैभव राणीला गर्व धनाचा. तिला विसरली लक्ष्मी मातेला अपमानाने अपमानाने शाप दिले मग आली दारिद्रता. प्रसन्न वदनी प्रसन्न होशी तारिशी तू भक्ता. प्रसन्न वदनी व्रत केल्याने प्रसन्न झाली देवी राणीला दैन दुःख ते दूर करुनी मन निर्मळ झाले. श्यामबाळा दासीलाही पावन हो माता, प्रसन्न वदनी प्रसन्न होशी निद होशी तारिसी तू भक्ता. गुरुवार हे व्रत जे करिता नमधर्म धरुनिया नमो नमोकामना पूर्ण करी करीलती आघाती ती हो करणी केलकरी गुरुजी र रमला गुणगाता. प्रसन्न वदनी प्रसन्न होशी तारिशी तू भक्ता.
तर अशा प्रकारे ही सेवा झालेली आहे आणि आपला स्वामींचा नैवेद्य तुम्हाला मी दाखवते. अशा प्रकारे स्वामींचाही नैवेद्य भरला. पहिला स्वामींना दाखवला आणि त्यानंतर आपल्या महालक्ष्मी आईला नैवेद्य दाखवला आणि नैवेद्य काय काय केला ते पण मी तुम्हाला नक्की दाखवते. पहिले आपल्या स्वामींचं दर्शन सगळ्यांनी मनापासून घ्या. आज एक गुरुवार आहे आणि मार्गशीर्षचा गुरुवार आहे, शनिवारी चंपाषष्ठी आहे. आणि आपल्या नैवेद्यामध्ये काय काय होतं तर बटाट्याची भाजी होती, वरण होतं, मेथीची भाजी होती, चपाती होती, कांदा भजी होते, खीर केलेली आणि पापड आणि वर भात पण होता. पण म्हटलं भात नंतरही दाखवता येतं, मला तूप आणि भात वाढायचा होता वेगळा, मग म्हटलं जसं होईल तसं दाखवते. आणि अशा प्रकारे नैवेद्य दाखवला. आणि तुम्हाला सगळ्यांना व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. तुमच्या कमेंटची मी आतुरतेने वाट बघते. आणि सर्वांना पुन्हा एकदा मनापासून श्री स्वामी समर्थ.